नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनाच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी सीबीडी हायवेला उभा आहे. सायन पनवेल मार्ग जो आहे सीबीडी या ठिकाणी उभा आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे पूर्ण मोठी ट्रॅफिक लागली आहे. या ठिकाणी पोलीस अधिकारी सुद्धा उपस्थित आहे, ट्रॅफिक पोलीस अधिकारी उपस्थित आहे, ट्रॅफिक नवी मुंबई पोलीस. पूर्ण ट्रॅफिक लागली आहे. ही ट्रॅफिक साधारणपणे खारघर पर्यंत आहे. आणि आपल्याला सांगू ही ट्रॅफिक जी आहे याचं कारण आहे की मी कॅमेरामॅनला सांगेल पाठीमागे दाखवायला की 80 नंबर ऑइल जे आहे घेऊन जाणारा टँकर हा सीबीडी मध्ये पलटी झालेला आहे. सीबीडीच्या रस्त्यावर सायन पनवेल मार्गावर. त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता आता पलटी झालेला टँकर जो आहे तो टँकर मधील ऑइल काढून ट्रान्सफर केलं जात आहे ह्या टँकरमध्ये. हा टँकर जो उभा आहे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने हा टँकर पूर्णतः पडलेला आहे, पलटी झालेला आहे. त्याच्यामुळे इकडे पूर्ण ट्रॅफिक लागलेला आहे. या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचे अग्निशमन दल सुद्धा उपस्थित आहे. त्यांनी रेस्क्यू इथं टीम उपलब्ध उपस्थित आहे. या ठिकाणी पाहू शकतो कशा पद्धतीने आता टँकर मधून ऑइल काढण्यात जे पलटी झाल्यावर जे ऑइल आहे ते ऑइल काढून दुसऱ्या टँकरमध्ये तुम्हाला दाखवण्यात आहे की त्या ठिकाणी ते ऑइल जे आहे ते ट्रान्सफर केलं जात आहे. या ठिकाणी जमा करून बादल्यांमधून मी कॅमेरामॅनला सांगितले दाखवण्यासाठी. हे बघा, अशा पद्धतीने हे ऑइल ट्रान्सफर करून म्हणजे जेणेकरून हे ऑइल रस्त्यावर सांडू नये. आणि या ठिकाणी स्लिपी, काही पावसाळ्यामध्ये आपल्याला माहिती आहे की घसरण निर्माण होते आणि पुन्हा जर जेव्हा ट्रॅफिक चालू होईल, जेव्हा वाहतूक चालू होईल त्यावेळेस जर कोणताही अपघात होऊ नये यासाठी हे जे ऑइल आहे जे पडत आहे ते ऑइल दुसऱ्या टँकरमध्ये या ठिकाणी ट्रान्सफर करून केलं जात आहे. आणि मी आपल्याला सांगतो, ही बघा ही ट्रक आहे MH 04 K UP 414. हा टँकर जो आहे तो पलटी झालेला आहे. पूर्ण मी कॅमेरामध्ये सांगितलं दाखवण्यासाठी आमच्या प्रेक्षकांना कशा पद्धतीने ग्राउंड रिपोर्टिंग आहे इथे आम्ही करत आहोत.
सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, पालिका प्रशासन, नवी मुंबई.
मी कॅमेरामॅनला सांगेल की या ठिकाणी येण्यासाठी. या ठिकाणी पोलीस अधिकारी जे नवी मुंबई वाहतूक पोलीस विभागाचे अधिकारी सुद्धा उपस्थित आहे आणि पूर्ण जी ट्रॅफिक जाम झालेली आहे सर्वात महत्त्वाचं ते पूर्ण क्लिअर करत आहेत. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आज शासनाने सुट्टी जाहीर केल्यामुळे थोडंसं ट्रॅफिक कमी आहे, वाहतूक कोंडी कमी आहे. जर हाच टँकर जर सायन पनवेल महामार्गाचा जो ब्रिज आहे या ब्रिजवर जर पलटी झाला असता तर कदाचित त्रास खूप जास्त आला असता, ट्रॅफिक जास्त झाली असती. मात्र हा जो सीबीडी मध्ये येणारा रस्ता आहे या ठिकाणी आतमध्ये जाणारा रस्ता आहे त्या ठिकाणी टँकर पलटी झाल्यामुळे तो आपण बोलतोय जास्त वाहतूक कोंडी पासून थोडीशी घटना कमी झालेली आहे. आणि या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचे रेस्क्यू टीम, जसं तुम्ही पाहू शकता नवी मुंबई महानगरपालिकेची रेस्क्यू टीम सुद्धा इथे उपस्थित आहे, फायर ब्रिगेड अग्निशमन दल सुद्धा उपस्थित आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी कधी घटना घडल्यानंतर जे काही परिस्थिती आहे ती नियंत्रणामध्ये आणण्यात नवी मुंबई वाहतूक पोलीस आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या रेस्क्यू टीम जे अग्निशमन दल आहे त्यांना पूर्णतः जे आहे ते इथे परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी किंवा नियंत्रणामध्ये आणण्यासाठी पूर्णतः त्यांना यश आलेलं आहे. कॅमेरा पर्सन अथर्व सोबत मी सुदीप घोलप, पालिका प्रशासनासाठी नवी मुंबई येथून.